घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
ठेवला जगा पुढती साचा जणू प्रगतीचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. वीज बिलात मीटर फॉल्ट बिले येतात म्हणून विद्यानगरी सब स्टेशनचे अभियंता यांना देवपुरातील नागरिकांनी दिले निवेदन. शिवसेना महानगरतर्फे एस टी बस स्थानकात चालक, कंडक्टर व प्रवासी यांना केले मास्कचे वाटप. वैजापूर जिल्हा औरंगाबाद येथील भीमराज गायकवाड यांची हत्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. धुळे शहरातील एम आय आयचे आमदार फारुख शाह यांनी महिलांसाठी कार्यालयाचे केले उद्घाटन. महाराष्ट्र वीज ग्राहकतर्फे प्रत्येक घरोघरी मीटर लावले आहेत, वीज बिल कॉम्प्युटरला जोडले गेले आहे असे अभियंता यांचे म्हणणे आहे. परंतु एक महिन्याला साठ युनिट मीटर फिरत असेल तर रिडिंग घेताना त्याच महिन्याचे बिल एकशे दहा किंवा एकशे वीस असे रिडिंगचे बिल ग्राहकांना येते. असे का होते याचा खुलासा करण्यासाठी विद्यानगर सबस्टेशन रोड देवपूर या कार्यालयात अभियंता यांना घेराव घालून प्रत्येक ग्राहकांचे जे बिलासंदर्भात तक्रारी होत्या त्या तक्रारी मांडून अभियंता यांच्याशी बोलून ग्राहकांचे यांनी समाधान केले. तक्रारी नोंदवून घेतल्यास संतोषनगरमधील व देवपुरातील बऱ्याच ग्राहकांच्या वीज बिलांच्या तक्रारी होत्या. अभियंता हे बरेच उशिरा आल्याने ग्राहक कार्यालयातच ताटकळत बसले होते. प्रत्यक्ष भेटून ग्राहकांच्या तक्रारी सुटल्या नाहीत, पुढील वेळेस कार्यालयाबाहेर बसू असेही ग्राहकांनी सांगितले.
तो बिलं घेऊन आलेलो आहे.
ज्या लोकांना वाटतं आहे की माझं बिल एक्स्ट्रा आहे, त्यांचे सर्वांचे मीटर चेक करून देण्याची जबाबदारी आमची, बरोबर आहे?
चेक करून द्या सर प्लीज. हो
मला एक लिस्ट द्या किंवा अर्ज द्या, मी मीटर चेक करून देतो.
अर्ज देतो सर.
पुढे दुसरं, थांबा थांबा, वन बाय वन घे. तुमचं झालं सांगा, तुमचं बिल आहे, तुमचं रिडिंग घेतलं गेलं ना, तुम्हाला ऑटोमॅटिक दुरुस्त मिळेल. या ग्राहकाचं मीटर रिफ्लेक्ट झालेलं नाही सिस्टीम मध्ये, का नाही झालं तेच आम्ही चेक करून घेतो. पाच मिनिटं वेळ द्या. थांबा चव्हाण.
एम सी बीमध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तरी इथं हं संत सेनानगर प्लॉट नंबर एकमधून आमचे जे नवीन मीटर बदलण्यात आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये सर्व वाढीव बिलं आलेले आहेत. म्हणून अ, साहेबांना निवेदन करण्यासाठी आम्ही सर्व अ, जेवढे कामाचं मंडळी आहेत सर्व आलेले आहेत जमून. नाही आहे त्यांनी आता निवेदन देतोय, जर नाही झालं तर मग आम्ही पुढची कारवाई.
शिवसेना महानगरतर्फे धुळे एस टी बस स्थानकात कोरोनापासून सावधानता बाळगता यावी म्हणून बस स्थानकात सर्व प्रवाशांना मास्कचे वाटप करण्यात आले. तोंडाला मास्क लावल्याने कोरोनापासून शंभर टक्के बचाव होतो. संपूर्ण जगात कोरोना व्हायरसने कहर माजवला आहे. आपल्या भारतातही कोरोनाचे उग्र रूप धारण केल्याने प्रत्येक नागरिकांनी चौदा दिवस तरी स्वतःची काळजी घ्यावी म्हणून शिवसेना महानगरतर्फे मास्क वाटप करण्यात आले. सर्व प्रवासी, एस टी चालक, कंडक्टर यांनाही मास्कचे वाटप करण्यात आले. मास्कचे वाटप करताना संजय गुजराती, धीरज पाटील, कैलास मराठे, कानकाटे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण जगामध्ये आज कोरोना व्हायरसमुळे जी आपत्ती ओढवलेली आहे त्या आपत्तीचा मुकाबला मुकाबला करण्यासाठी महाराष्ट्र शासन देखील सज्ज झालेलं आहे. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब ठाकरे अतिशय मेहनत घेऊन कोरोना कोरोनाच्या जनजागृतीबद्दल कोरोनाच्या जनजागृतीबद्दल महाराष्ट्र शासनाच्या वतीने सर्वीकडे सर्व जिल्हाधिकारी असतील, स्थानिक आरोग्य अधिकारी असतील किंवा तत्सम शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांचे डीन असतील यांना सूचना दिल्या जात अस जात आहेत. त्या अनुषंगाने आज धुळे महानगराच्या वतीने धुळे बस स्थानक शिवसेना धुळे महानगराच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही मास्क व तसेच सॅनिटायझर हात धुण्यासाठी त्यांचं वाटप केलेलं आहे. भविष्यात देखील शिवसेनेच्या माध्यमातून ज्या ज्या गर्दीच्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी.
मौजे लाख खंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद येथील पोलीस निरीक्षक व पोलीस अधीक्षक यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत सह आरोपी करावे म्हणून मान्य जिल्हाधिकारी यांना बहुजन समाज पार्टीतर्फे निवेदन देण्यात आले. दिनांक तेरा तीन वीस रोजी भीमराव गायकवाड यांनी पोलीस अधीक्षक व पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले होते. माझ्या जीवितात धोका आहे असे प्रत्यक्ष भेटून सांगितले, तरीही कुठलीही दखल घेतली नाही म्हणून पोलीस अधीक्षक व पोलीस निरीक्षक यांनाही सह आरोपी करावे अशी आमची बी एस पी बहुजन समाज पार्टीतर्फे मागणी आहे. मान्य जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. हे निवेदन देताना जिल्हाध्यक्ष आनंद सैंदाने, संजय सोनवणे, संजय अहिरे, संतोष मोरे, सुरेश अहिरे, विशाल वाघ, साहेबराव अहिरे, ॲडव्होकेट संतोष अहिरे, गौतम पगारे, सचिन वाघ आदी उपस्थित होते.
जिल्ह्यातील वैजापूर तालुका या ठिकाणातील लाख अ, खंडाळा या गावामधील भीमराज गायकवाड या बौद्ध तरुणाचा काही त्या जातीवादी लोकांनी निर्घृण हत्या केलेली आहे. ही हत्या होण्याच्या आदल्या दिवशी गायकवाडच्या परिवाराने अ, तेथील पोलीस निरीक्षक यांना एक निवेदन आणि एक अ, प्रत्यक्ष भेटून त्यांना सांगितलं होतं की आमच्या जीवितास धोका आहे, तर आम्हाला संरक्षण देण्यात यावं. पण पोलीस प्रशासनाने, पोलीस अधिकाऱ्यांनी त्या कामामध्ये हलगर्जीपणा करून नंतर दुसऱ्या दिवशी त्या मुलाचा हत्या घ- अ, झाली. म्हणून या सर्व घटनेला जबाबदार जे पोलीस निरीक्षक आहेत, पोलीस अ, अधीक्षक आहेत, यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत आणि त्यांना या खून खटल्यामध्ये सह आरोपी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना तात्काळ निलंबन करण्याची मागणी घेऊन आम्ही धुळे जिल्हा बहुजन समाज पार्टीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केलेलं आहे सर्व संपूर्ण पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये.
धुळे शहरातील आमदार फारुख शाह यांच्या कार्यालयाजवळ महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष कार्यालयाचे संध्याकाळी उद्घाटन करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रात महिलांसाठी पहिले कार्यालयाचे उद्घाटन केले. महिला अध्यक्ष डॉक्टर दीपश्री नाईक यांनी सांगितले, कुठलेही भेदभाव न करता सर्व महिलांसाठी हे कार्यालय खुले राहील आणि जिल्हाधिकारी कार्यालय असो, मनपा कार्यालय असो, जिल्हा परिषद कार्यालय असो व इतर वैयक्तिक जे काही समस्या असतील ते समस्या सर्व सोडवल्या जातील. आमदार फारुख शाह यांनी महिलांसाठी महत्त्वाचे काम केले. यावेळी एम आयचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपने आज हम पर जो विश्वास दिखाया है, सबसे पहले मैं तो उनके आ, मुझे आभारी मानती हूँ, उनको मैं आभार देती हूँ कि उन्होंने मुझे इस लायक समझा कि मैं आज ये इतना बड़ा पद संभाल सकूँ. और मैं इनको एक वादा भी करती हूँ कि जैसा अभी अपने शहर अध्यक्ष ने कहा कि ये पार्टी अपनी बेदाग है, तो हम भी कोशिश वही करेंगे कि हमारी ये पार्टी हमेशा बेदाग रहे. आप लोगों ने मुझे इस लायक जो समझा है, सबसे पहले मैं आप लोगों का पहले आभार करती हूँ, धन्यवाद मानती हूँ. और आने वाले समय में आप लोग मुझे हमेशा ही साथ दोगे. अब मेरे लिए ये घर नया है, कुछ गलतियाँ अगर मेरे से हो रही होंगी तो मैं आप सबसे गुजारिश करती हूँ कि मेरी गलतियाँ आप संभाल लोगे और मुझे सुधारने का मौका दोगे. जात नहीं होगा. एम I am party जो है ये ऐसा नहीं है सिर्फ वो मुस्लिमों की ही लिए रहेंगी, सभी दलित गरीब हो, कोई भी जात धर्म का हो, इन्होंने जो आज हमारा कार्यालय का उद्घाटन हुआ है वो आए. मैं तो सब जनता, दुनिया जनता से मेरे पत्रकार भाइयों के जरिए ये कहना चाहूँगी कि ये सब दुनिया शहर की जितने भी महिलाएं हैं, जो भी समस्या है, हमसे जितना जाम सके, जितना बन सके हम करने की पूरी कोशिश करेंगे. और आज तक तो हमने सुना है आमदार साहब के पास जो भी जाता है रोक के जाता है तो हंस के ही बाहर आता है, यानी उनके काम हो ही जाते हैं. और मैं आगे भी कहूँगी उनकी तरफ से तो मैं ये भी बात कहूँगी कि नहीं, वो जैसे पहले से भी शुरू से जैसे जनता के लिए खड़े हैं, आगे भी वही से ही खड़े रहेंगे.
के शहर अध्यक्ष चुनाई, इंशाअल्लाह मैं मेरा पूरा काम करूंगी और जितने भी जो परेशानी लेकर मेरे पास में आएंगे चाहे वो हिंदू हो या मुस्लिम हो या दलित हो, कोई भी समाज के हो, मैं मेरी जिम्मेदारी निभाऊंगी और मेरा काम करूंगी। बस इतना बोलते हुए मैं खुदा हाफिज़।
आज धुलिया जिला की महिला कार्यकारिणी की स्थापना की गई है, जिनके लिए हमने डॉक्टर दीप श्री दीपा श्री नाइक इनको नियुक्ति किया गया है और शहर अध्यक्ष के लिए फातिमा मैडम इनको नियुक्ति किया गया है।
और उसके बाद जो आज एक कार्यालय आमदार साहब ने जो इफ्तिताह किया, उद्घाटन किया, ये काबिल तारीफ कदम। किसी भी पार्टी में आप देखेंगे तो आपको महिला कार्यालय स्पेशल नहीं मिलेगा। यहाँ मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन एम I am ने स्पेशल कार्यालय बनाया बनाया है सिर्फ महिलाओं के लिए और हमको उम्मीद है जिनको पद दिया गया है वो उस पद के ऊपर बराबर अपना काम करेंगे और आवाम के काम को पूरा।
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.